नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या सिरियलमध्ये आपण पाहत आहोत ईश्वरी इथे राकेशच्या हातातनं सुटल्यामुळे त्याचा संताप झालेला असतो आणि एवढी भारी संधी आपल्यासमोर आली, ती इंदोरी जिलेबी काय काय करू शकते याचा अंदाज कसा बांधता आला नाही. या गोष्टीने इथे राकेशचा संताप होतो आणि ती आपल्या हातातून सुटलीच कशी म्हणून स्वतःला दोष इथे तो देत असतो. पण पुढच्या वेळेला आता तिला मी असं तसं सोडणार नाही, अशी संधी मी आता पुन्हा आल्यानंतर तिचा पटकन सोनं करणार असाही विचार राकेश इथे करत असतो. ईश्वरी मात्र संतापलेली असते, कारण इथे अर्णव आणि लावण्य चिटकून चिटकून फोटो काढत असतात, ते पाहून तिचा संताप होतो. अर्णवला तर काही समजेना, तर तो विचारतोय तुला काय झालं एवढं चिडायला. त्यावेळेला ती म्हणते तुम्ही इतका फोटो सेशन करत होता त्याच्यामुळे मला तुमचा खूप राग येत होता. तर तो त्याचं कारण विचारत होता, तुला राग येण्यासारखं काय होतं, फोटोज तो काढत होतो आम्ही. आता इथे तीही विचार करते की मला एवढा राग का आला असेल, तिलाही त्या गोष्टीचं उत्तर मिळालेलं नाही. तितक्यात तिथे मामा येतात, तुम्ही दोघं इथे भांडताय मीडियाने, ह्याच गोष्टीचं भांडवल केलं तर भांडणं बंद करा, तुमचा आवाज बाहेरपर्यंत येतोय. त्यावेळेला ईश्वरी म्हणते मीच भांडत असते नेहमी, इथे माझ्यामुळेच वाद निर्माण होतो आणि मीच इथे थांबत नाही, जाते मी घरी, असं म्हणत ती तडातडा घरी जायला पायी पायी निघालेली असते. अर्णव म्हणत असतो हिला नेमकं काय झालं आहे मला काही कळेना, ही कशावरती चिडली एवढी. त्यावेळेला मामाही सांगतात तूच ओळख कशावर चिडली असेल. राकेश मात्र इथे आता वल्लभीसोबत दुसरा प्लॅन करत असतो, कारण त्याच्या हातातून जी संधी आली होती ती निसटून गेली. लावण्या मग काय करते विचारते, त्यावेळेला लावण्याला इथे राकेश सांगतो की तू ना आता मी जसं सांगतो तसं कर. तर त्याची आयडिया असते की आता अर्णवला एकटं बघायचं आणि त्याला गुंगीचं औषध देऊन स्वतःच्या प्रेमाच्या जाळ्यात ओढायचं आणि त्याचे सगळे फोटो रील्स वगैरे बनवायचे. त्याच गोष्टीचा ब्लॅकमेल करून आपण अर्णवला तुझ्या ताब्यात ठेवू शकतो. ह्याच गोष्टीचा आता तू वापर कर, तुला कसं जमेल तसं तू प्लॅनिंगप्रमाणे कर. तर इथे लावण्य म्हणत असते पुढे काय करायचं मला सगळं माहिती आहे, त्याला कसं माझ्या ताब्यात घ्यायचं तेही मला आता समजलं आहे, तुमची आयडिया खरंच खूप छान छान आहे असं म्हणत ती आता त्यांच्याशी बोलत असते. एक दोन गोष्टींबद्दल ते बोलत असताना इथे मामी सांगते तू ना याच जावई बापूंचं ऐक, त्यांचं ऐकलं की तुझा खूप मोठा फायदा होईल, नाहीतर मग तू ऐकलं नाही तर तुझा तोटा होईल. हे शब्द इथे अंजली ऐकते आणि अंजली मामीला विचारते कोणत्या गोष्टीवर तुम्ही बोलताय, कशाचा फायदा. तर अंजली आल्यानंतर लगेचच हे दोघंजणं घाबरतात. राकेश व वल्लभी मामीकडे पाहतो, मग काय युक्ती करावी, तर मामी युक्ती करते, अगं मी नाही इथे लावण्याशी बोलत होते की ती रागराग करते, मग टेन्शनमध्ये ती चुकीचा निर्णय घेते, मग जावई बापूंनी तिला चांगला सल्ला दिला, तिला तेच सांगत होते चांगला सल्ला घे. तर मामी सांगते अगं माझं हॉस्पिटलमध्ये पाय मुरगळला होता म्हणून मी तिकडे गेले होते, आता मला जरा बरं वाटतंय, आता काळजीचं कारण नाही, मी कार्यक्रमालाही गेले नाही. ह्या गोष्टीबद्दल ती त्यांच्याशी चर्चा करते. आकाश मात्र आता नम्रताला कॉल करून सांगतो की दादा माझ्यावर खूप चिडला आहे आणि त्याचं कारण काय, तर मी वहिनीची काळजी नीट घेतली नाही, आईचा पाय मुरगळला म्हणून तिला डॉक्टरकडे घेऊन गेलो आणि वहिनी घरात एकटीच राहिली तर ते मला सांगतोय की अजिबात तिला घरात एकटं सोडायचं नाही. एवढा प्रोटेक्टिव्ह का वागतोय मला काही कळेना, तुला माहिती आहे का? नम्रता लगेच विषय फिरवते. हल्ला झाला होता ना तेव्हापासूनच सर असं करायला लागले, म्हणूनच ते जास्त काळजी घेत आहे बहुतेक इशूची. तुम्ही जास्त विचार करू नका या गोष्टीचा. लावण्याने मात्र आता प्लॅनिंगप्रमाणे गुंगीचं औषध आणले आणि ते औषध आता संधी मिळता क्षणाला अर्णवला पाजायचं तिने ठरवलेलं असतं. ती लगेचच कॉफी बनवायला घेते. गोड कॉफीमध्ये ते औषध ती त्याला मिसळून देण्याचा विचार करू लागते. इकडे मामा आता ईश्वरीशी डोकं शांत करण्याचा प्रयत्न करत बोलू लागतात की हे बघ, मला असं वाटतं तू अर्णवसोबतच घरी यावं, अर्णवशी तू ह्या विषयावरती बोल, शांततेने बोल आणि तू बायको आहे ह्या नात्याने आता त्याची तू काळजी घ्यायला हवी. कुणाच्या चुकीच्या जाळ्यात तो अडकायला नको, तू स्वतः त्याच्याजवळ थांब, त्याच्याशी बोल, त्याची काळजी घे, असं म्हणत मामांनी इथे ईश्वरीला वापस अर्णवकडे पाठवलेलं असतं. पण इथे लावण्याने संधी साधलेली असते. तिने एकटा अर्णव पाहून त्याला लगेचच कॉफी आणून दिलेली असते. त्या कॉफीत तिने ते औषध मिसळलेलं असतं. त्या औषधाच्या मिसळण्याच्यामुळे इथे त्याला ते औषध पिल्यानंतर गरगरल्यावानी होऊ लागतं. त्याच्यानंतर त्याला काही सुचेनासं होतं. इथे लावण्या म्हणत असते, प्लॅन वर्कआउट. आता इथे चांगलाच झिंगलेला असतो आपला अर्णव. त्याला कुणाकडेही पाहिल्यावर ईश्वरीच दिसत असते. तो लावण्याकडे पाहू लागतो तर लावण्यामध्येही त्याला ईश्वरी दिसू लागते आणि ईश्वरीशी तो बोलू लागतो, आज तू खूप सुंदर दिसत होती आणि असं म्हणत म्हणत तो गरगरतोय म्हणून तिच्या खांद्यावर डोकं ठेवून बसतो. आणि मग पुन्हा एकदा तिला विचारतो, तू चिडली का बरं होती, रागवली का बरं होती माझी मिस इंदोर, असं म्हणत. तर ती म्हणते, हे बघ, मी आता तुझ्यावर रागवलेली वगैरे काही नाही, आता आपण दोघंजणं आहोत, आता मी तुझ्या एकदम जवळ येणार, तू आणि मी एक होऊन जाणार, असं म्हणत त्याच्याजवळ लावण्या जाऊ लागते. नेमकं त्या क्षणाला तिथे ईश्वरी येते. ईश्वरी तिला खेचून बाजूला करते आणि तिच्या कानाखाली सनसनीत वाजवते आणि तिला सांगते की हे काय करत होती, मी मिडल क्लास काय आणि तू हाय क्लास, हाय क्लास लोकं असं वागतात का, न लग्न झालेल्या पुरुषाला आपल्या जाळ्यात ओढतात, मिडल क्लास मिडल क्लास म्हणवते मला, आणि तू काय वागतेस हे नाही बघत. इथे ईश्वरी चांगलाच धडा लावण्याला शिकवते. लावण्याला म्हणते, माझ्या गळ्यात जे मंगळसूत्रातले मणी आहे काळे, त्यांचा काहीतरी अर्थ आहे, मी यांची बायको आहे ह्या नात्याने मी तुला वॉर्न करते, माझ्या नवऱ्याला जाळ्यात अडकवण्याचा किंवा त्याच्या आसपास फिरकण्याचा जरी तू प्रयत्न केला तर तुझा माझ्याशी पाला आहे, माझ्याशी पंगा अजिबात घ्यायचा नाही, तुझ्या तुझ्या मापात राहायचं, संधी साधूपणा करायचा नाही, असं शिस्तीत ती तिला सांगते आणि इथून दूर राहायचं, पुन्हा माझ्या अर्णवच्या आसपास जरी भटकताना दिसली तर तुझी काही खेर नाही, असं इथे ईश्वरी लावण्याला चांगलाच चोप देते आणि गेट आउट म्हणत हुसकवून लावते. इकडे मात्र त्याला सावरण्याच्या चक्करमध्ये ईश्वरी आणि अर्णव दोघंही खाली सोप्यावरती पडतात. इथे एकदम जवळ असते ईश्वरी अर्णवच्या आणि अर्णव तिच्या केसातनं हात फिरवत तिला सांगू लागतो, आज तू खरंच खूप सुंदर दिसत आहे. इथे ईश्वरी पुन्हा भानावर येते आणि त्याला सावरण्याचा प्रयत्न करू लागते. असं का वागताय सर, मला काही सुचेना. मग तिला आठवतं, बहुतेक ना ह्या लावण्याने नक्कीच त्यांच्या ड्रिंकमध्ये काहीतरी टाकले असेल, त्याच्यामुळे ते एवढे झिंगलेले दिसतंय, आसमानमध्ये विमान दिसते त्यांचं, असं म्हणत ती त्याला सावरू लागते. त्याला म्हणते, अहो सर शुद्धीवर या ना, तुम्हाला काय झालं आहे? तर तो म्हणतो, मला शुद्धीवरच तर यायचं नाही, तुझ्यासोबत असंच राहायचं आहे. अशी घट्ट मिठी तिला मारत तो त्याला किती आनंद होतो हे सगळं काही सांगू लागतो. पुढे घरी येण्यासाठी जेव्हा ईश्वरी त्याला लाडीगोडी लावून घेऊन येते, घरी आल्यानंतरही हा बहादर तिथे नाचत असतो ईश्वरीला घेऊन. आणि हे पाहिल्यानंतर राजेशला मात्र फारच जळफळाट होतो. इथे अंजली मात्र फार खुश असते. ह्या दोघांच्या प्रेमाचा रंग किती घट्ट होत चालला आहे, हे दोघं एकमेकात किती रंगून गेले आणि ईश्वरीच्या प्रेमाच्या नशेमध्ये माझा भाऊ एकदम वेडापिसा झाला आहे. इतका मनमुराद आनंद तो घेतोय, नाचतोय, ते सगळं पाहून राजेशला मात्र संताप होतो. या सगळ्या गोष्टी लावण्याही लांबून पाहत असते. लावण्याच्या बुडाला तर आगच लागलेली असते. तिने मात्र आता पण घेतला आहे इथे ईश्वरीला घराबाहेर स्वतः अर्णव काढेल असं काहीतरी करायचा. तिचा हा प्लॅन सक्सेसफुल होणार का हे सगळं काही पाहण्यासाठी चॅनलला सगळ्यांनी लाईक करायचं, बेल आयकॉन बटन दाबायला विसरायचं नाही. लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.